अहिल्यानगर शहरातील लाडके आमदार संग्राम भैया जगताप यांनी भरवलं जनता दरबार. लोकशाहीचा खरा चेहरा सत्तेच्या उच्च शिखरावर असताना जर एखादा लोकप्रतिनिधी चहाच्या साध्या टपरीवर येऊन जनतेच्या अडचणी ऐकतो, त्यांच्या समस्या तात्काळ निकाली काढतो, तर ती केवळ घटना राहत नाही, ती एक लोकशाहीची शिकवण बनते. अहिल्यानगर शहरातील बसस्थानक परिसरात 6 जून रोजी संग्राम जगताप यांनी जनता दरबार भरून जनतेशी थेट संवाद साधलाय. कोणी पोलीस खात्याच्या अन्यायाविरुद्ध आवाज उठवायला आलं होतं, काहींना घरकुल हवं होतं, तर कुणाला पाण्याच्या टंचाईवर उपाय हवा होता. पण एक गोष्ट समान होती, ते सगळे आशावादी होते. कारण त्यांना विश्वास होता की आपला आमदार आपलं ऐकेल आणि अगदी तसंच झालं. संग्राम जगताप यांनी प्रत्येक तक्रार गांभीर्याने ऐकली. संबंधित अधिकाऱ्यांना त्वरित फोन करून मार्ग काढणे आणि तक्रारी जागेवरच तोडगा रिपीट आणि तक्रारींवर जागेवरच तोडगा निघाला. काहींना आश्वासक उत्तरं मिळाली. हा दरबार राजेशाहीचा नव्हे, लोकशाहीचा होता. हा संवाद राजकारणाचा नव्हता, माणुसकीचा होता. या टपरी दरबारात जे साधेपण, जे आपुलकीचे बोल आणि जो तात्काळ प्रतिसाद होता, तोच खरा राजकारणाचा आदर्श ठरावा.